जिल्ह्यातील शाळांना उद्या सुट्टी जाहीर. नमस्कार, आपण बघताय खरं तेच. अशाच घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. लातूर जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 60 पैकी 29 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. या पावसामुळे नदी ओढ्यांची पाणी पातळी वाढून रस्ते पुलावरून पाणी वाहत असल्याने जवळपास 49 रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. उद्या 29 ऑगस्ट 2025 रोजी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता लक्षात घेऊन हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या शाळांना उद्या 29 ऑगस्ट 2025 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाने दिली आहे.